बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
या निवडणुकीमध्ये आता स- सध्या तुमचा विरोधक कोण आहे?
हे बघा, अन्याय करण्याची भावना जी ज्या लोकांची आहे ते आमचे विरोधक आहेत. ज्यांची कुप्रवृत्ती आहे, दादागिरी करण्याचा ज्यांचा स्वभाव आहे आणि या शहरातल्या लोकांना त्रास द्यायचा, त्यांना हॅरॅस करायचं, त्यांना ब्लॅकमेल करायचं, असे जे कोणी असतील ते आमचे शत्रू आहेत. वैयक्तिक असा आमचा शत्रू कोणी नाही. गरिबांच्या विरोधामध्ये जो भूमिका घेतो तो आमचा नंबर वनचा शत्रू आहे. आटपाडीमध्ये सर्वसामान्य लोकांना ज्यांचा त्रास होतो तो आमचा शत्रू आहे. उदाहरणार्थ, या शहराचा जेव्हा प्लान तयार झाला, आराखडा तयार झाला, तेव्हा एकाच बाजूच्या अठ्ठेचाळीस लोकांच्या वरती आरक्षण पडणं ही कुप्रवृत्ती आहे ना, ही वाईट प्रवृत्ती आहे ना. ही प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी आमची निवडणूक आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी विचाराच्या दृष्टिकोनातून उतरलेली आहे. वैयक्तिक आमचे कोणाशी हेवेदावे नाहीत, परंतु शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर कोणी चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्या विरोधामध्ये आमची ठाम भूमिका आहे. U T Jadhav sir well educated उमेदवार आहेत आमचे. शिक्षक म्हणून त्यांनी पंचवीस सव्वीस वर्ष नोकरी केली आहे. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन म्हणून दोन वेळा त्यांनी काम केलेलं आहे. ज्या बँकेची पाचशे कोटी रुपयाच्या बँकेकडे ठेवी आहेत, हजारो कोटीची ज्या बँकेची उलाढाल आहे, या बँकेचं चेअरमनशिप त्यांनी दोन वेळा भूषवलेलं आहे. म्हणजे ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात ही याची पोचपावती आहे. आणि आमचे जे सतरा उमेदवार आहेत, हे सतरा उमेदवार वेल एज्युकेटेड आहेत आणि संपूर्ण सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे. मराठा समाजापासून माळी समाज, धनगर समाज असे सर्व समाज घटकातील वडार समाजाचे उमेदवार आमच्या इथून उभे आहेत, मातंग समाजाचे उमेदवार उभे आहेत, लोणारी समाज जो मायनर छोटा समाज आहे या समाजातील उमेदवार आमच्या पक्षातून उभे आहेत, कोलार समाज जो एस सी मधला एक मायनर समाज आहे, असे असंख्य जे महाराष्ट्रामध्ये समाज आहे त्यापैकी काही लोकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीने आटपाडीमध्ये केलेला आहे आणि लोकांचा कल भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम या लोकांनी बघितलंय. या तालुक्यातला संपूर्ण दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री चौदा ते एकोणीसला देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आता सध्या पण ज्या गावामध्ये पाणी नाही आटपाडी तालुक्यातल्या मानगंगेच्या पूर्वेकडची लोणारवाडी असेल, बोंबेवाडी असेल, आंबेवाडी असेल, पिंपरी खुर्द असेल, या गावांना पाणी देणं किंवा पश्चिम भागामध्ये तरसवाडी असेल, पिंपरीचा पश्चिमेकडचा भाग असेल, तिकडची खटाव तालुक्यातली तरसवाडी असेल, विभूतवाडी असेल, गुळेवाडी असेल, जी वंचित गाव आहेत त्यांचंही आता काम चालू आहे. म्हणजे सर्वांगीण विकास देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला आहे आणि इथल्या लोकांना त्यामधून उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचं पॅनेल पहिल्यांदा आटपाडी शहरामध्ये लागतंय. ही पहिली निवडणूक नगरपंचायत आटपाडीची आहे आणि ऐतिहासिक कौल देण्याच्या मानसिकतेमध्ये आटपाडी शहरातील जनता आहे.
अ, अ, शहरातील लोकांना एक उत्सुकता आहे की अ, बापूसाहेबांनी आपल्या ब- मध्ये एकोपा झालेला आहे.
हे बघा, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टी फर्स्ट असं मानणारा गोपीचंद पडळकर आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीसाठी जे काही करावं लागेल ती करायची तयारी माझी पहिल्यापासूनची असते. त्यामुळे या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण सर्व शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. शहरातील मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला एक संधी द्या. आम्हाला या शहरामध्ये काम करण्याच्या दृष्टिकोनातून नगरपंचायत आटपाडी ही नगरपंचायत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, ही नम्रतेची विनंती आहे.
माग.